नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आरोग्य विभागामध्ये भरती येणार म्हणजे येणार, कारण मागच्याच वर्षी ही भरती झालेली आहे आणि एवढ्या लवकर भरती येत नाही असंच बऱ्याचशा लोकांचं मत होतं. पण आता ही अकराशे I mean तेराशे एकतीस आरोग्य सेवक कर्मचाऱ्यांची एक जाहिरात किंवा एक आकृतीबंध जो मंजूर झालेला आहे ना, तर तो काय आहे ते आपण पाहणार आहोत. बघा, आता आरोग्य विभागात भरती येण्याचे चान्सेस काय आहेत हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आणि आताही सांगतो. बघा, शासनासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की महसूल जमा करणं. शासन जे चालतं ना तर वेगवेगळ्या टॅक्सेस वगैरे याच्यावर जमा करतं, म्हणजे त्या डिपार्टमेंटमधल्या लोकांना जास्त वाव असतो आणि ते भरती लवकर येत असतात. दुसरी गोष्ट, लोकांचं संरक्षण करणं, पायाभूत सुविधा निर्माण करणं जनतेसाठी, या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. म्हणून पोलीस भरती जी आहे तर ही महत्त्वाची असते. आणि त्याचबरोबर लोकांचं आरोग्य स्वास्थ्य चांगलं राहावं, मेडिकल जे देशाचं आहे, समजा मेडिकल जी सिस्टम आहे तर ती तत्पर असायला पाहिजे. कोणत्याही बायोलॉजिकल किंवा काही डिसीज वगैरे जर आले तर त्याच्यासाठी तत्पर असायला पाहिजे, टॉप नॉच इंटरनॅशनल लेवलचं असायला पाहिजे. म्हणून आरोग्य विभागामध्ये प्रत्येक वर्षी, विचारपूर्वक बोलतो मी, आरोग्य विभागामध्ये प्रत्येक वर्षी खूप चांगल्या कर्मचाऱ्यांची जाहिरात तुम्हाला नेहमी दिसत असते. अशाच पद्धतीने जुलै महिन्याचं आता हे अपडेट आलेलं आहे आणि भरती कोणत्या महिन्यात होणार आहे हे देखील समजून घेऊया. आरोग्य विभागामध्ये ना तब्बल <clears throat> तेराशे एकतीस आरोग्य कर्मचारी पद रिक्त आहेत का हे आपण पाहणार आहोत. एम पी डब्ल्यू म्हणजे काय ते पाहणार आहोत आणि ते कसं बनायचं ते पाहणार आहोत. या भरतीमध्ये कोणता कोर्स करणाऱ्यांना विशेष प्राधान्य आहे आणि या भरतीसाठी पात्रता, पगार, परीक्षा काय आहे आणि तयारीचा मार्ग काय आहे ते बघूया. बघा, आता <clears throat> गट क संवर्गातील कनिष्ठ जी पदं आहेत ना तर ती सरळ सेवेकडे जातात. तर वरिष्ठ जी असेल त्यातले त्यात काही समजा टॅक्सेशनच्या जर संदर्भातले असतील तर तिचा डायरेक्ट संदर्भ जो येतो तो राज्य शासनाकडे असतो. म्हणून राज्य कर निर्धारण अधिकारी जे आहेत ना, तलाठी जे आहेत ना, तर ते जे परीक्षा आहेत तर त्या एम पी एस सीद्वारे भरल्या जाणार आहे, कारण त्यांचा डायरेक्टली रिपोर्टिंग जे आहे तर ती जिल्ह्याला आणि काय म्हणतील या लेवलला नसते, वरच्या लेवलला असायला पाहिजे, म्हणून त्या एम पी एस सीद्वारे होण्याचे चान्सेस आहेत. ना आता गट क मधले आपण बघूया आरोग्य विभागातली कोणकोणती पदं आहेत. बघा, वरिष्ठ लिपिक आहे, कनिष्ठ लिपिक आहे, उच्च श्रेणी लघुलेखक आहे, यांची एकशे अठ्ठावीस आणि तीनशे बहात्तर अशी पदं आहेत. ठीक आहे, उच्च श्रेणी लघुलेखक कमी आहे. Then तुम्हाला एकशे चौदा जे आहेत तर ते प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी आहे, ज्यांची जी पाचशे शहाण्णव जी आहेत तर ती मंजूर झालेली पदं आहेत, चारशे ब्याऐंशी जी आहेत ना तर ती भरलेली आहेत आणि एकशे चौदा जे आहेत तर ती आरोग्य विभागातली रिक्त पदं आहेत. अशी टोटल तेराशे एकतीस ही जी पदं आहेत ना तर ही रिक्त आहे. मंजूर झालेली पदं जी आहेत तर ती चार हजार नऊशे बेचाळीस आहे, छत्तीसशे अकरा सध्या कार्यरत आहे आणि ही जी आहे तर ही तेराशे एकतीस काय आहे की पदभरती आहे. आता ही जी पी डी एफ आहे ना, तर ही थोडीशी धूसर आहे. ह्या पी डी एफची जो जो कॉन्टेंट आहे ना, तर मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पाठवलेला आहे. सगळी ही जी पदं आहेत तर ती तुम्ही व्यवस्थित बघू शकता. मी तुमच्यासाठी एकदा वाचून दाखवतो. वरिष्ठ लिपिक आहे, कनिष्ठ लिपिक आहे, उच्च श्रेणी लघुलेखक आहे, निम्न श्रेणी लघुलेखक आहे, लघुलेखक आहे, लघु टंकलेखक आहे, भौतिक उपचार तज्ज्ञ आहे, वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ता आहे, मनोविकृती सामाजिक कार्यकर्ता आहे, व्यवसाय तज्ज्ञ आहे, समुपदेष्टा आहे, प्रयोगशाळा आहे, प्रयोगशाळा सहाय्यक आहे आणि बहुउद्देशीय कर्मचारी गट दहा असे जवळपास तेराशे एकतीस जे आहेत तर काय आहे पद आहेत ना. आता या याच्यातला कॉन्टेंट मी काय केलेलं आहे पीपीटीमध्ये बनवलेला. आता एम पी डब्ल्यू म्हणजे काय? एम पी डब्ल्यू म्हणजे multipurpose health worker. M P W multipurpose health worker याचा अर्थ काय की बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी. आता यामध्ये कोणकोणतं पद आहे ते आपण पाहिलं. भरती कोणत्या विभागामार्फत होणार आहे? आरोग्य विभाग महाराष्ट्र शासनामार्फत ही भरती होणार आहे. ना आता रिक्त पदांची माहिती, एकूण जी रिक्त पदं आहेत तर ती आपण पाहिलं तेराशे एकतीस आहे आणि दोन हजार पंचवीस मध्ये भरती होण्याचे काय आहे शक्यता शक्यता आहे. आता एम पी डब्ल्यू मध्ये काय काय मुख्य जबाबदाऱ्या असतात जर तुम्ही सिलेक्ट झाला तर, गाव पातळीवरती काय आरोग्य सेवा उभा करणे, प्राथमिक आरोग्य केंद्र वाड्या वस्तीवरती जे आहेत तर ते सरकारचं लक्ष आहे की प्राथमिक आरोग्य केंद्र असायला पाहिजे, मग ते गाव पातळीवरती सेवा पोहोचवणं, लसीकरणाची मोहीम जी आहे तर त्या राबवणं, लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत वेगवेगळ्या लसीकरण ज्या योजना आहेत तर त्या राबवणं, then माता आणि बाल आरोग्य, वाड्या वस्त्यावरती जे काही लहान मुलं आहेत किंवा महिला आहेत तर त्यांच्यासाठी त्यांचं आरोग्य व्यवस्थित राहावं म्हणून काम करणं, रोग प्रतिबंध करणं, नियमावली बनवणं आणि आजार पसरू नये म्हणून किंवा आजार पसरल्यानंतर प्राथमिक काय काय ट्रीटमेंट करायला पाहिजे तर ही सगळी जबाबदारी याच्यावर आहे. आणि आरोग्यविषयक जनजागृती करणं हे एम पी डब्ल्यू वर्करचं काम असणार आहे. यामध्ये पात्रता काय असणार आहे बघा. आता आपण जर लक्षपूर्वक जर पाहिलं असेल तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की यामध्ये टायपिंग ज्यांचं झालेलं आहे ना तर त्यांना खूप चांगले चान्सेस आहे, कारण की लेखन किंवा काय म्हणता येईल की नोंदी ठेवण्यासाठी हे चांगलं आहे. आता वय यामध्ये अठरा ते अडतीस आहे, सूट लागू आहे. S C S T O B C then प्रकल्पग्रस्त असतील किंवा बाकीचे दिव्यांग असतील त्यांना त्यांचा आहे. शैक्षणिक पात्रता बारावी प्लस आणि जर आरोग्य कोर्स जर तुमचा झाला असेल G N M A N M तरीही तुम्हाला काही वेगवेगळ्या याच्यामध्ये काय असणार आहे चान्सेस असणार आहे. भरती प्रक्रियामध्ये काय काय आहे, लेखी परीक्षा आहे, then लेखी परीक्षा पास झाला तर तुमची कागद पडताळणी, नंतर गुणवत्ता यादी लागेल आणि नंतर मग तुम्हाला जॉईनिंग मिळेल. पगार यासाठी काय मिळणार आहे, अठरा हजार प्रति महिना पगार ते पंचवीस हजारापर्यंत अनुमानित आहे. तयारीसाठी तुम्हाला <clears throat> सामान्य विज्ञान, चालू घडामोडी, बुद्धिमत्ता, मागील पेपर, गणित, मराठी आणि इंग्लिश हे तीन विषय म्हणजे चार विषय तुम्हाला असणार आहे. न लक्षात ठेवा, G N M A N M किंवा कोणताही आरोग्य कोर्स केला असेल तर तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. विशेष करून जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल आणि टायपिंग असेल तर तुम्हाला ही चांगली संधी आहे. सरकारी जागा ज्या आहेत तर त्या तेराशे एकतीस आलेल्या आहेत. अभ्यास आतापासून सुरू ठेवा. This is all for this video. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
व्हिडिओ तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून पाहत आहात हे देखील मला खाली कमेंटमध्ये सांगा. आजच्या जगामध्ये ना माहिती सगळ्यात अगोदर मिळणं हे देखील एक ॲडव्हान्टेज आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. राम.